चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे ज्या दिवशी ब्रह्मदेवांनी या सुंदर सृष्टीची रचना केली, ज्या दिवशी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र लंकेतील रावणाचा पराभव करून 14 वर्षांच्या वनवासानंतर अयोध्येत परत आले आणि शालिवाहन राजा याने शत्रूंवर विजय मिळवून एका नवीन युगाची सुरुवात केली, म्हणून ज्या दिवसापासून शालिवाहन संवत्सराचीही सुरुवात होते, म्हणजे शालिवाहन शकाचा अर्थात संवत्सराचा पहिला दिवस सुरू होतो, त्याला आपण गुढीपाडवा असे संबोधतो. तसेच प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली, ती देवीच्या अर्थात स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याच्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्याच्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात आणि म्हणून यालाच चैत्र नवरात्र म्हणतात. गुढीपाडवा म्हणजे काय, त्या दिवशी काय करतात हे आपल्याला माहिती आहेच, पण हल्लीच्या जेन झी आणि अल्फा आणि त्यासोबत पुढे येणाऱ्या अनेक पिढींना माहिती असावी म्हणून हा सर्व खटाटोप. तर चला समजेल अशा सोप्या शब्दात समजावून घेऊयात. ज्या दिवशी उंच बांबूच्या काडीला कडुनिंबाची डहाळी, काडीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात, फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्या किंवा धातूचे भांडे बसवले जाते. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. त्यावर केलेली गुढी दारात किंवा उंच गच्चीवर लावतात. मग गुढीला गंध, फुले, अक्षता वाहतात. निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. नंतर दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फुले वाहून गुढी उतरवली जाते. गुढीपाडव्याच्या निमित्ताने हिंदू संस्कृतीची झलक दाखवणाऱ्या मिरवणुका काढल्या जातात. लहान मुले, मुली, महिला, पुरुष पारंपरिक पोशाखात या मिरवणुकीत सहभागी होतात. आता गुढी हे कशाचं प्रतीक आहे? तर गुढी हे विजय, समृद्धी आणि नव्या सुरुवातीचे प्रतीक आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे 3.5 मुहूर्तांपैकी हा एक पूर्ण मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करतात, नवीन व्यवसायाला प्रारंभ करतात, नवीन उपक्रमांचाही प्रारंभ होतो, तसेच सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टीही केल्या जातात. आता आपल्याला माहीतच आहे, भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी गुढीपाडवा हा सण अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण या दिवसापासून उन्हाळी पिकांची नवीन लागवड सुरू होते.
कसं आहे, आपले हिंदू सण हे असेच साजरे केले जात नाहीत बरं, त्यात सर्व बाबींचा सारासार विचार केलेला असतो. म्हणजे बघा ना, आरोग्याच्या दृष्टीनेही बघितलं तरी चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रातःकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुलिंबाच्या पानांबरोबर वाटून खातात. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाश करणे, त्वचारोग बरे करणे, धान्यातील कीड थांबवणे हे आणि असे अनेक औषधी गुण या कडुलिंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात मानले जाते. तसेच शरीराला थंडावा देणाऱ्या कडुलिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात घालणे किंवा ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजले जाते. आणि अशा प्रकारे प्रत्येक वर्षी गुढीपाडवा हा विजय, नवसृष्टी आणि नव्या सुरुवातीचा संदेश घेऊन येत असतो. म्हणूनच हा दिवस उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. आणि गुढीपाडव्यापासूनच श्रीराम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचाही प्रारंभ होतो. ह्याबद्दल सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तोपर्यंत आत्तापर्यंत सांगितलेली माहिती आवडली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.